मराठा आरक्षणाचे प्रणेते मनोज जरांगे पाटील यांची आठ जून रोजी नारायणगड येथे सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्या सभेची संवाद बैठक म्हणून वाघळूज या ठिकाणी जवळपास या ठिकाणी आपण पाहू शकता की सकल मराठा बांधवाच्या वतीने शंभर एकर मध्ये सब या ठिकाणी संवाद बैठकीचं आयोजन येत्या नऊ तारखेला करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत सर्व सकल मराठा बांधव आहेत, जाणून घेऊया कशा पद्धतीने त्यांनी या संवाद बैठकीची तयारी केलेली आहे. काय सांगणार आहेत मनोज जरांगे पाटील हे येत्या नऊ तारखेला आपल्या या ठिकाणी वाघळूज या ठिकाणी येणार आहेत, नेमकं कसं नियोजन आहे?
अ, संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांनी जी आठ जून रोजी नारायणगडावरती जी म- विशाल सभा ठेवलेली आहे, तर या सभेच्या अनुषंगाने ते आंबोरा आणि वाघळूज या शिवावरती एक शंभर एकरवरती संवाद बैठक ठेवलेली आहे. तर या सभेचं, या बैठकीचं नियोजन अ, आपल्या आष्टी तालुक्यातील जो सर्व अ, सकल मराठा समाज आहे यांच्या वतीने या बैठकीचं नियोजन करण्यात येणार आहे. तरी सर्व मराठा समाजातील लोकांना एकच आवाहन करण्यात येत आहे की जास्तीत जास्त लोकांनी या बैठकीसाठी हजर राहावं असं विनंती करतो.
या ठिकाणी जी सभा होणार आहे, संवाद बैठक होणार आहे, यामध्ये महाराष्ट्रातील सक-, सकल मराठा समाज येणार आहेत का तालुक्यातीलच?
हा. अ, या बैठकीसाठी अ, मनोज जरांगे पाटील यांनी पूर्ण महाराष्ट्रातून अ, स- सकल मराठा समाज अ, उपस्थित राहावा असे त्यांनी आवाहन केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त अ, सकल मराठा समाज या ठिकाणी उपस्थित राहील असं.
आपण काय सांगणार?
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची आज आम्हाला तारीख भेटलेली आहे. नऊ तारखेला पाच वाजता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील संवाद बैठकीसाठी आमच्याकडे येत आहेत. आम्ही सकल मराठा समाज आष्टीच्या वतीने एक शंभर एकर जागेत फक्त बैठकीसाठी शंभर एकर जागेचं नियोजन केले. इथं लाखो माता भगिनी आणि लाखो पुरुष असा जनसमुदाय सायंकाळी इतका विशाल जमणार आहे. त्यासाठी जेसीबीचा स्वागत असेल आणि या किमान आम्हाला एक आष्टीच्या वतीने आम्हाला एक असा वेगळा मेसेज द्यायचा की इथं कमीत कमी पाच हजार मराठा फक्त पाटलांना पुष्पगुच्छ फुलं टाकण्यासाठी येणार येतात आणि सकल मराठा समाज इतक्या मोठ्या ताकदीने येणार आहे की ते पाहून किमान पाटलांनी आम्हाला जो आदेश दिलाय की जो आम्हाला संकेत येतं ते संकेताची धास्ती ही ज्यांना बसायची त्यांना बसणार आहे. आणि आम्ही ती सभा आठ जूनची निर्णायक करण्यासाठी आणि पाटलांना ताक देण्यासाठी ताकद देण्यासाठी हजारोंची नाही तर लाखोच्या संख्येने इथं उद्या नऊ तारखेला जमणार आहेत.
येणाऱ्या मराठा बांधवांचं कशा पद्धतीने आयोजन केलेलं आहे?
इथं आम्ही चार पद्धतीच्या पार्किंग केल्या जातात. चार जागेवर पार्किंग व्यवस्था आहे. इथं किमान पस्तीस ते चाळीस टँकर पाण्याची सुविधा केलेली आहे. इथं सर्व माता भगिनींना अं, स्वतंत्र अं, बैठक व्यवस्था आहे, पुरुषांची स्वतंत्र बैठक व्यवस्था आहे आणि कोणत्याही माणसाला काहीही अडचण नाही येणार.
व्यवस्था.
इथं नाश्त्याची, बिष्ट्याची, चहाची ही जी सोय आहे ही सकल मराठा समाज सोयीच्छेने ज्या त्या गावातून घेऊन येणार आहे किंवा इथं काही आणून स्टॉल लावून त्याची ही काय नाही. तर त्याचसोबत आतापर्यंत आत्ताच आम्हाला एक दोन फोन आले होते की मुस्लिम समाज बांधव सुद्धा इथं स्वतः पाणी बिणी वाटण्याचं काम करण्यासाठी सोयीच्छेने इथं मा- ही एक तुम्हाला माध्यमातून आता तुम्हाला सांगायचंय की मराठा समाजाला सकल बहुजन समाज मोठा भाऊ मानून ते आमच्यासोबत काय बी होते आणि या संवाद बैठकीला ज्यावेळेस पाटील येणार आहे तर त्यावेळेस सुद्धा ते पूर्ण फुलाची भाकरी म्हणून आम्हाला सहकार्यासाठी आणि मदतीसाठी येणार आहेत.
अजून कोण बोलणार?
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आठ जून रोजी श्री दत्त नारायणगड येथे मराठ्यांची विशाल महासभा नऊशे एकरवरती आयोजित केली. त्या अनुषंगानं त्यांनी वाघळूज आणि आंबोरा शिवावरती अ, संवाद बैठकीचं आयोजन केलंय आणि त्या बैठकीसाठी नुसता बीड जिल्ह्यातूनच नाही, नगर जिल्ह्यातूनच नाही, पूर्ण महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येने या ठिकाणी मराठा समाज उपस्थित राहणारे आणि त्यांच्या आदेशाचं पालन करणारे. एवढं.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहू शकता की सकल मराठा बांधवाच्या वतीने मी कॅमेरामॅनला विनंती करतो या ठिकाणी संपूर्ण अ, दाखवा. या ठिकाणी शंभर एकर जागेमध्ये येणाऱ्या नऊ तारखेला येत्या नऊ तारखेला मनोज जरांगे पाटील हे येणार आहेत. सर्व मराठा बांधवांना, महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना, यामध्ये महिलाही तितक्याच यामध्ये सामील होणार आहेत. या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी स्वतः मनोज जरांगे पाटील वाघळूज या ठिकाणी येणार आहेत आणि अशा पद्धतीने सर्व मराठा बांधवांनी अशा पद्धतीने या ठिकाणी तयारी जोरात केलेली आहे. यामध्ये पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, महिलांची व्यवस्था केलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची देखील अ, यांनी काळजी घेतलेली आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची बाब बाब म्हणजे मुस्लिम समाजाने यामध्ये सहभाग घेतलेला आहे. मुस्लिम समाज देखील यामध्ये सर्वात जास्त संख्येने उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सर्व बहुजन समाज, दलित असतील, आदिवासी असतील, सर्व समाज या येत्या संवाद बैठकीला पाठिंबा दर्शवणार आहेत. अशीच माहिती या ठिकाणी सकल मराठा बांधवाच्या वतीने देण्यात आलेला आहे. कॅमेरामन अनिल मोरे सह संदीप जाधव, Tejwarta news, वाघळूज, ASHTI.